भारतीय जनता पार्टीच्या 100 ते 110 जागा कमी होणारच आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानावर घाला घालणाऱ्या सरकारला उलथून लावल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केले आहे.
सातारा जिल्हा काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची निवड झाल्यानंतर त्यांचा पदग्रहण समारंभ सातारा जिल्हा काँग्रेस भवनामध्ये आयोजित केला होता. त्यावेळी बोलताना महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी संपूर्ण सभेला संबोधित करत म्हणाले की भारतीय जनता पार्टीचे 100 ते 110 जागा कमी होणारच आहेत आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या लिहिलेल्या घटनेला घाला घालणाऱ्या सरकारला उलथून टाकण्यासाठी सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे. बऱ्याच कालावधीनंतर सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्षपद हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे आल्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी नवतरुणांबरोबरच संपूर्ण सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचे भाषण केले. त्यावेळी त्यांनी सांगितले, सर्वांना एकत्र घेऊन हातात हात घालून काम करणार असून सर्वसामान्यांच्या अडीअडचणी लक्षात घेऊन आंदोलनात्मक भूमिका घेऊ, असे सुद्धा प्रतिपादन केले. या काँग्रेस भवनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून येणाऱ्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्षाचे सातारा जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम होईल अशी आशा व्यक्त केली.
प्रत्येक जिल्ह्याचं ठरतं. त्यामुळं ती दोन शक्तिस्थानं या जिल्ह्यामध्ये संघटन मजबूत करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची शक्तिस्थानं आहेत. आणि मी आपल्याला आज या ठिकाणी सांगतो, त्या दोन्ही शक्तिस्थानापर्यंत आपल्याला पोचायला लागेल, तिथं जाऊन धडक मारायला लागेल. तेव्हा खऱ्या अर्थानं या संघटनेमध्ये जान शक्ती येईल, कार्यकर्त्यांना बळ येईल. आपण म्हणतो लढला पाहिजे, पंचायत समितीला काँग्रेसचा माणूस लढला पाहिजे, जिल्हा परिषदेला काँग्रेसचा माणूस लढला पाहिजे. कशाने लढला पाहिजे? कशाने लढला पाहिजे? राजकारण कशाचं झालं? नगरपालिकेची निवडणूक आपण बघितली, मलकापूरमध्ये आमचा मनोहर भाऊ इथं काय होतं राजकारण? मताला कुठं 7 लाख 7,000, कुठं 8,000, 5 मताचं पॅकेज 50,000. कुठं चाललं हे राजकारण? कशा पद्धतीनं आपण राजकारणामध्ये पुढे जातोय? पण हे सगळं जरी असलं तरी सुद्धा काम लोकांना जिंकू शकतं, लोकांचं प्रेम निवडणूक जिंकू शकतं, हे मनोहर भाऊनी दाखवलंय. सगळ्या ठिकाणी तसंही होत नाही, बाकीची ताकद कार्यकर्त्यांना मिळाली पाहिजे. आणि या संस्थाच्या माध्यमातून ताकद द्यायचं काम अलीकडच्या कालखंडामध्ये राजकारणात होतं. तेव्हा आपण त्या सगळ्या संस्थांमध्ये बरोबरीचं स्थान मिळवायला पाहिजे. किंबहुना त्या संस्थांमध्ये आपल्याला पोचायला लागेल आणि ते पोचण्यासाठी ताकदीने आपल्याला कामाला लागायला लागेल. ही भूमिका घेऊन आपण काम केलं तरच या सगळ्या गोष्टी शक्य आहे. म्हणून या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगणार, आज सगळ्यांचं स्वागत करत असताना बोलण्यासारखे असे अनेक विषय आहेत. इथं काँग्रेस पक्ष आदरणीय पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. कोण नाना गट नाही, कोण गोरे गट नाही, कोण नाना गट नाही, कोण गोरे गट नाही. ही भूमिका घेऊन भविष्यात इथं पुढे पुढे चालायचं नाही. आपण सगळ्यांनी सोबत, ठीक आहे, कोण कुणासोबत काम करतो, कोण कुणाला ताकद देतो. चार कार्यकर्त्याला नाना ताकद देतील, चार कार्यकर्त्याला जयकुमार देईल, चार कार्यकर्त्यांना रणजित दादा देतील, कोण आणि कोण देईल. सगळ्यांनी जर एकमेकाला ताकद दिली, त्यांनी 10 तयार केले, मी 10 तयार केले आणि कुणी 10 तयार केले तर 100 तयार व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळं शेवटी ताकद तर द्यायला लागेल, सोबत तर घेऊन जायला लागेल, ही भूमिका तर ठेवायला लागेल. पण या सगळ्या भूमिका पुढे घेऊन जात असताना माझी सगळ्यांना विनंती आहे, आग लाव्यांच्या पासून पहिलं सावध राहा. आग लाव्यांच्या पासून पहिलं सावध राहा. पोलिसांचं काय नाही, आमचंही काय नाही, पण काडी टाकणारा गडी आतापर्यंत इथं बसलं तरी प्लॅनिंग मध्ये असतात, काय केलं पाहिजे आता. जर ही सगळं व्यवस्थित चाललं तर आमचा कार्यक्रम कसा चालणार, आमचं कसं चालेल? या भूमिका घेऊन अनेक गडी बसलेले असतात. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीत या सगळ्यांच्या पासून आपल्याला सावध राहायला लागेल. सगळ्यांना काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय सुनीलजी काटकर या ठिकाणी आपल्या सोबत आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत. अनेक कार्यकर्ते आहेत जे अनेक विचारामध्ये काम करत असताना शेवटी बघा महाराजांच्या मनात सुद्धा काँग्रेस आहे. ती बघा महाराजांच्या मनात सुद्धा काँग्रेस आहे. ती बघा महाराजांच्या मनात सुद्धा काँग्रेस आहे. चिंता नका करू. सगळ्यांना महाराजांचे आशीर्वाद पण इकडे, बाकी कुठेही काय असू दे, पण महाराजांना सुद्धा या काँग्रेसनं सगळ्यात पहिला महाराजांच्या उमेदवारीसाठी आणि लोकसभेसाठी सगळ्यात पुढे होऊन कोणी काम केलं असेल तर आमच्या काँग्रेस पक्षानेच केलं. त्यामुळं या ठिकाणी मी आपल्याला ही भूमिका घेत असताना हेच सांगणार आहे, पाठिंबा कधी द्यायचा आता आहेच, कायमच आहे, तो विषय ठेवू आपण. परंतु आपण या ठिकाणी ही भूमिका घेत असताना मला एवढंच या निमित्तानं सांगायचंय, आजच्या दिवसापासून आपण सगळ्यांनी, सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ताकदीनं शक्तीनं पुढे जायची भूमिका घेतली पाहिजे.
पराभूत केलं पाहिजे. आणि ते करत असताना काँग्रेस श्रेष्ठी राहुल गांधींनी 22 पक्षांची जी मोड बांधलेली आहे, युपी पासून बिहार पासून सबंध देशामध्ये जी मोड बांधलेली आहे, आज 22 पक्षाचे नेते कलकत्त्याला ममता बॅनर्जी यांच्या बरोबर खांद्याला खांदा देऊन धरण्यावर बसलेले आहेत. कारण केंद्रानं आज स्वायत्ततेवर, राज्याच्या स्वायत्ततेवर आक्रमण केलेलं आहे. ही लढाई आपल्याला जिंकायची आणि ती लढाई आता जिंकणं अवघड नाहीये.
की मे 2014च्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदीच्या भारतीय जनता पक्षाला फक्त 31% मतं होती. निवडणूक आयोगाचे आकडे बघा, 31% फक्त. मित्र पक्षांना काही 2-4% धरली तर जवळजवळ 65% लोकांनी नरेंद्र मोदीचा पराभव करायला बटणं दाबली होती. पण इतक्या पक्षामध्ये ही मतं विभागली गेली की 31% वाले नरेंद्र मोदी स्पष्ट बहुमत घेऊन पुढे आले. आता हेच 22 पक्ष जे एकमेकाच्या विरोधात लढले होते ते आता एकत्र आलेले आहेत. एकाच एक उमेदवार देण्याचा निश्चय झालेला आहे आणि एकाच एक उमेदवार दिला की नुसत्या हिंदी भाषी प्रदेशामध्ये, हिंदी हार्टलँडमध्ये, काऊ बेल्टमध्ये 273 जागापैकी नरेंद्र मोदींना 223 जागा मिळाल्या, तर तिथल्याच त्या हिंदी भाषी प्रदेशामध्ये किमान 100 ते 110 जागा कमी झाल्याशिवाय राहणार, 100 ते 110 जागा कमी झाल्याशिवाय राहणार. आज कसल्याही परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदींना बहुमत तर मिळणारच नाही, सरकार स्थापन करता येईल एवढी देखील आघाडी मिळणार नाही. आणि मी म्हणताना आकाशानं बोलतोय असं नाही, मी ज्या तालुक्या तालुक्यामध्ये येईन तुम्हाला आकड्याने समजावून सांगेन. पण आता हे सगळं करत असताना आपल्याला महाराष्ट्र राखायचं आहे आणि त्यामुळे मला वाटतं की या येणाऱ्या या वर्षभरामध्ये ज्या ज्या काही निवडणुका येणार आहेत त्या निवडणुकामध्ये आपली संघटना आपण बळकट केली पाहिजे. तालुक्या तालुक्यामधला गावातला जो काँग्रेस कार्यकर्ता आहे, जो हतबल झालेला आहे, निराश झालेला आहे, सरकारच्या छळाने पिडला गेलेला आहे, त्या काँग्रेसकर्त्यांना या सरकारच्या विरोधामध्ये लढा देण्याकरता प्रवृत्त करून, मग युवक असेल, युवती असतील, महिला असतील, सगळ्यांना आपण बरोबर घेऊन ही लढाई आपल्याला जिंकायचीच आहे. ही लढाई आपण पराभूत झालो तर आपल्या पुढच्या पिढ्या आपल्याला कधी माफ करणार नाही. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये बहुजन समाजाच्या हिताचं सरकार आणायचं आहे. आज जी 19व्या शतकामध्ये परिस्थिती होती ती परिस्थिती जर टाळायची असेल तर आपल्या सर्वांना हातात हात घालून काम करावं लागेल. मी या ठिकाणी रणजितसिंग नाईक निंबाळकर नवीन अध्यक्ष झाल्याबद्दल माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो, सहकाराचा आश्वासन देतो. मला खात्री आहे तुम्ही सगळ्यांना कामाला लावाल, हातात हात घालून जिल्ह्यामध्ये पुन्हा नवी काँग्रेस उभी कराल. तुम्हाला मी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो, सहकार्य देतो आणि आपला विजय निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही ही खात्री देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी जर माझ्याकडून व्यासपीठावरची उपस्थिती माझ्यापेक्षा बाबांच्या नजरेला जाणवत असेल की 78च्या पासून असणारी जी चळवळ, आदरणीय माझ्या पिढीच्या आधीची जी चळवळीला ज्यांनी भाग घेतला होता ते 78मध्ये असणारे सर्व मंडळी या व्यासपीठावर उपस्थित आहेत. वयाने, कर्तृत्वाने, कार्याने आणि संघटनेसाठी त्यांनी अहोरात्र दिलेली ही सर्व व्यासपीठावर मंडळी आहे. मी प्रत्येकाची नावं आज या ठिकाणी घेऊ शकत नाही, कारण जसं भाऊ म्हणाले तसं भाषण सर्व त्यातच संपून जायचं. पण त्या सर्व ज्यांनी ज्यांनी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी अहोरात्र कष्ट केले त्या सर्व ज्येष्ठ मंडळींना मी मनापासून माझा त्यांना मानाचा मुजरा करतोय. या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष पदभार स्वीकारताना या जबाबदारीची जाणीव बाबा निश्चितपणे माझ्याकडे आहे. हा जिल्हा आदरणीय छत्रपतींचा जिल्हा आहे, उंडाळकरांचा जिल्हा आहे, हा जिल्हा कर्मवीरांचा जिल्हा आहे, हा जिल्हा क्रांतीवीरांचा जिल्हा आहे, हा किसनवीरांचा जिल्हा आहे. ज्या ज्या या जिल्ह्यामध्ये जे जे शूरवीर लढवय्ये आणि या जिल्ह्याने महाराष्ट्राला 3 वेळा 4 वेळा नेतृत्व दिलंय, ज्यांनी देशाचं उपपंतप्रधान पद भूषवलंय अशा यशवंतरावजींचा जिल्हा आहे. ज्यांनी महाराष्ट्राला दुसऱ्यांदा नेतृत्व दिलं ते बाबासाहेब भोसलेंचा जिल्हा आहे आणि महाराष्ट्राला मागं नेतृत्व दिलं आणि यापुढे देणारे त्या पृथ्वीराज चव्हाणांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये जिल्हा अध्यक्षपद स्वीकारताना 10 वेळा विचार करून जबाबदारी आपण पेलवू शकतो का नाही, हे शिवधनुष्य आहे आणि शिवधनुष्य उचलल्यानंतर ते खाली ठेवता येत नाही. आणि त्याच्यासाठीच माझ्या पत्नी जिल्हा परिषद सदस्य यांनी भाऊंना फोन केला होता की जया भाऊ हे तुम्ही सांगताय, आणि जया भाऊने आग्रह धरला होता की तुम्ही येऊन आता जिल्हाध्यक्ष पदासाठी मागं सरू नका, कारण बाबांचं आणि त्यांचं बोलणं झालं होतं. नानांना मी गंडवलं होतं आणि नेत्यांनी फोन नानांना केला होता की जिल्हाध्यक्ष बदलायचा नाही. आणि अशा हे शिवधनुष्य सगळ्या ज्येष्ठ मंडळींना आपण बरोबर घेऊन जाऊ शकतोय की नाही. तरुणांची साथ बरोबर घेऊन जाणं सोपं असतं, आपण मिसळणं सोपं असतं, पण जी यासारखी मोहनराव दादांसारखी बसतील का आमचे पैलवान काकांसारखी मंडळी 78च्या लढाईमध्ये अजिताप्पांसारख्या काम करणाऱ्यांपासून जे सर्व ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी व्यासपीठावर आहे आणि अशा मंडळींना बरोबर घेऊन जाणं बाबा मलाच घाम पडत होता, कारण या ठिकाणी सर्वात लहान कोण असेल तर मी आहे आणि अशा या खांद्यावर एवढी मोठी जबाबदारी बरोबर घेऊन जायची का नाही हे 10 वेळा 1000 वेळा विचार करत होतो मी.
शेवटी बाबांचा आदेश आला आणि त्यांनी सांगितलं की जिल्हा अध्यक्षपदासाठी नाव पुढं दिलेलं आहे आणि मग बाबांचा आदेश आल्यानंतर मागं सरायची हिंमत कोणाच्यातच होणार नाही. त्यामुळे नम्रपणे त्यांना सांगितलं, जी जबाबदारी देईल ते निश्चितपणे ताकदीने रणजितसिंह नाईक निंबाळकर पार पाडेल. आमदार, खासदार किंवा अन्य कुठल्याही जबाबदाऱ्या पार पाडणं सोपं आहे, पण सर्वांना बरोबर घेऊन जाणं अत्यंत कठीण आहे. मला जाणीव आहे, कारण व्यासपीठावर उपस्थित असणारे महिला भगिनी असतील किंवा ज्येष्ठ नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, अनेकांना बरोबर जाताना मान पान सन्मान सर्वांचा ठेवावा लागतो. अनेक लोक आपल्या कार्यातून सुखावली जातात, अनेक लोक दुखावली जातात आणि मी माझ्या कारकिर्दीमध्ये कुणाला दुखावले जाणार नाही याची 100% काळजी घेणार आहे. कोणाला चिंता करायची काय कारण नाही. या वैभवशाली जिल्ह्याची परंपरा आपल्याला पुनर्गठित करण्याकरता, या काँग्रेस कमिटीला असलेलं वैभव पुन्हा आणण्या करण्याकरता आणि जिल्ह्यावर काँग्रेसचं वर्चस्व आणण्याकरता जे जे करावं लागेल ते ते करायला रणजितसिंह नाईक निंबाळकर बाबा कमी पडणार नाही, हा तुम्हाला मी इथंच जाहीर शब्द देतो. मी या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला सर्वांना वचन देतो की उद्योगाचं जाळं आणि उद्योगाचा व्याप जरी उभा केला असेल तरी ते उभा करण्यामागे त्याचे कारण होती की लोकांच्या हाताला काम देता यावं, व्यवसायातून लोकांना, तरुणांना संधी देता यावी म्हणून उद्योग जरी उभे केले असतील तर उद्योग राजकारणात, समाजकारणात आणि दिलेल्या जबाबदारीमध्ये कधी आड येऊन देणार नाही, हाही मी या ठिकाणी जाहीरपणे नम्रपणे नमूद करतो. या ठिकाणी जिल्ह्याची जबाबदारी आपण सर्वांनी मिळून मला आपण पुढे पार पाडायची. मी मगाशी नम्रपणे सांगितलं की सर्वात लहान या जिल्ह्यामधला जर कोण असेल तर तो मी आहे आणि लहान माणसाला, लहान मुलाला, लहान व्यक्तीला बरोबर घेऊन जाताना चुकतं, त्याला चुकताना हळूच कानात सांगायचं की हे आपलं चुकलेलं आहे, त्याची 100% आपण सुधारणा करून घेणार आहे. मी काही निर्णय आपल्याला कटुपणे बाबा घ्यावे लागणार आहेत. जिल्हाध्यक्षपद शोभेची बाहुली न करता पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने जिल्ह्याचं संघटन, मी त्या आपल्याशी बोलताना सांगितलं की जिल्ह्याचं संघटन जिल्हा अध्यक्ष झाल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी घरी जायला 6:30 वाजले, कारण जी माणसं पक्षासाठी अहोरात्र ज्यांनी वेळ दिला होता, ज्यांनी पक्ष वाढवला होता, ज्यांनी इंदिरा गांधींपासून बरोबर काम केलं होतं, ती व्यक्ती रात्री 3-3 वाजेपर्यंत माझी वाट बघत होत्या. मी त्यांच्या पायाला स्पर्श करून मला त्याची या जबाबदारीची जाणीव दुप्पट तिप्पट दहापट झाली आणि या सर्व व्यक्तींचे आशीर्वाद या ठिकाणी मिळावेत, आपण सर्वांना एकत्रित आणता यावं आणि आपण सर्वांना सर्वांचे आशीर्वाद या ठिकाणी एकत्रित यावे. मगाशी आदरणीय नानांनी प्रास्ताविक केलं, नानांना मी नेहमी बघायचो लहानपणी काकी साहेबांच्या बरोबर, बाबांच्या पप्पांच्या बरोबर काम करताना, वडिलांच्या बरोबर काम करताना नाना असायचे आणि काय हट्टाचा असेल तर नानांच्याकडे हट्ट करायचा. आणि नानांनी ही परवाची जबाबदारी पार पाडताना, माझ्याकडे जबाबदारी देताना यतकिंचिती हितकिंचिती शंका न करता कराडला ज्या ताकदीने मिटिंग बोलवली त्याच दिवशी मी म्हटलं की आपण जबाबदारी पेलू शकतोय. मला जबाबदारी पेलताना मला इकडे काळजी नव्हती, कारण माझ्यापेक्षा जास्त जिल्हाध्यक्षपद हे व्हावं आणि तेवढ्या ताकदीने मला पुढे जाता यावं म्हणून रोजचं टोचणं मला जयाभाऊंचं होतं की तुम्हाला जिल्हाध्यक्षपद घेऊन पुढे जावं लागणार आहे, सातारा जिल्हा वाढवावा लागणार आहे, बाबांना मुख्यमंत्री बघायचं असेल तर तुम्हाला फलटणमधनं बाहेर पडावं लागणार आहे. जयाभाऊ जाताना वेळात वेळ पुण्याला जात असतील, मुंबईला जात असतील, गेले एक वर्ष झालं वेळ काढून त्यांनी एवढंच सांगितलं की आपल्याला जिल्ह्यामध्ये काँग्रेस वाढवायची आणि दादा तुम्हाला बाहेर पडायचे. मग अशा दोन व्यक्ती बाबा मला माझ्या बरोबर सावलीसारखे असताना मला कोणाला भीक घालायची गरज नाही. आणि या ठिकाणी आपल्याला मगाशी बोलल्याप्रमाणे आपल्याला काँग्रेस कार्यकर्त्यांचं रक्षण आणि संरक्षण करणं आपल्याला गरजेचं आहे. मगाशी आमदार गोरे साहेब बोलले त्या पद्धतीने लहान लहान कार्यकर्त्यावर ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत असतो त्या त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून आम्हाला लागेल ते ताकद आम्हाला त्या ठिकाणी उभं करून द्यावं लागणार आहे. प्रसंगी संघर्षाला समोर समोर जावं लागणार आहे आणि लागेल त्या संघर्षाच्या पाठीमागे आपला हात आणि आपली थाप असणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होईल त्या त्या ठिकाणी त्या त्या वेळेस जी लागेल ती भूमिका घेऊन आम्हाला पुढे जावं लागणार आहे. आणि ती भूमिका घेताना तुमची थाप, तुमचं संरक्षण आमच्याही पाठीमागे राहावं लागणार आहे. जिल्हा केवळ जिल्हाच आपल्याला मुख्यमंत्री म्हणून बघत नाही, नंदुरबार पासून हिंगोली पासून ते सावंतवाडीपर्यंत जर कुठे गेलो आणि आपण विरोधी पक्षात, आपल्या पक्षाचे लोक जरूर म्हणतील, पण विरोधी आणि वैचारिक लोकांच्या जेव्हा आपण मिसळतो त्यावेळेस एकच नाव त्यांच्याकडून पुढे येतं की आदरणीय पृथ्वीराज बाबा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री परत पाहिजेत. आणि तो मिळवणं आणि ते होणं आणि त्याच्यासाठी आपण झटणं हे आमचं आम्ही कर्तव्य समजतोय. बाबा जयाभाऊ म्हटल्याप्रमाणे आमची सगळ्यांच्या वतीने विनंती की तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणात राहा, बरोबर आहे ना? हात वरती करून सांगा. आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री झालेला आम्हाला तुम्हाला पाहायचंय. आमच्या विनंतीचा मान ठेवा ही एक सगळ्यांच्या वतीने तुम्हाला आमची विनंती असणार आहे.
उपस्थित असणारा आज सर्व लोकांना मी गावोगावी तालुका तालुका बैठकी घेणार आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांच्या अडीअडचणी आणि काँग्रेस ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषदेपासून आणि विधानसभेपर्यंत पोहोचवण्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. जी माणसं लढतायत, कोरेगाव सारख्या ठिकाणी पोटेन्शियल असेल, उत्तर कराड सारख्या ठिकाणी पोटेन्शियल असेल, फलटण सारख्या ठिकाणी पोटेन्शियल असेल, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला वाई सारख्या ठिकाणी पोटेन्शियल असेल त्या त्या ठिकाणी काय मार्ग काढावे त्याचं मोठं प्रश्नचिन्ह माझ्या समोर आहे. आणि ते प्रश्नचिन्ह निश्चितपणे बैठकीतनं आणि चर्चेतनं आपण सोडवूया. आदरणीय मदनदादा या ठिकाणी उपस्थित नाहीयेत, पण मदनदादांचे बंधू आबा या ठिकाणी उपस्थित आहेत. कालच रात्री दादांनी सांगितलं मला की त्यांना मुंबईला कार्यक्रमाला जायचंय. आदरणीय सोनल पटेल मॅडम यांनाही अचानक खरगे साहेबांचा फोन आला आणि राहुल गांधींच्या बरोबर बैठक आहे, त्यांनाही या ठिकाणी उपस्थित राहता आले नाहीत. याचा अर्थ ते उपस्थित राहिला असं नाही, कोणी अनुपस्थित राहिला असा अर्थ कोणी काढू नये. सगळ्यांचं स्नेह, सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांनी ताकद या ठिकाणी भरभरून दिली आहे. व्यासपीठाच्या समोर जेवढी गर्दी आहे त्याच्यात 4-5 पट गर्दी व्यासपीठाच्या बाहेर असणार आहे, याची 100% मला खात्री आहे. आज या ठिकाणी ही मगाशी मी सांगितलं, ही जी सभा आहे हा ट्रेलर आहे, पिक्चर आम्ही बाकी आहे. मी बाबांच्या आदेशाची वाट बघतोय आणि लवकरच आम्ही जिल्हा परिषदेचं मैदान किंवा स्टेडियम जी ठिकाणी ज्या ठिकाणी आपण आदेश द्याल त्या ठिकाणी लाखाच्या पेक्षा संख्ये मोठा मेळावा आपण घ्यायला आपण समर्थ आहोत. आणि तेवढी ताकद काँग्रेस पक्षामध्ये आहे, तेवढी ताकद आमच्या सर्वांच्या मध्ये आहे, याच्यावर आपण विश्वास ठेवावा असंही मी या ठिकाणी नम्रपणे नमूद करतो. या ठिकाणी आपल्याला अनेक आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे. सत्ताधारी मंडळींना सत्ता कशी राबवतात हे बाबांनी आता बघितलंय. बाबांना आश्चर्य वाटतं की अशी सत्ता ते वापरू शकतात, कारण कधी मनामध्ये पाप नसलेला माणूस, निष्कलंक माणूस आणि कुणाच्या विषयी कधी आड न ठेवणारा माणूस बाबांनी सत्ता राबवताना बाबांनी अशा पद्धतीने सत्ता राबवली आणि आता सत्ता कशी राबते ते बघितल्यानंतर बाबांना आश्चर्य वाटतंय बाबा. आणि या सत्तेच्या विरोधात संघर्ष करताना आपल्याला सर्वांना एकत्र हातात हात घालून जे बरोबर आहेत त्यांना बरोबर घेऊन, जे मागं थांबलेत त्यांना सुद्धा बरोबर घेऊन आणि जे आपल्या विरोधात आहेत त्यांच्या समोर संघर्ष उभा करून आपल्याला महाराष्ट्राचे सत्तेकडे पदक्रांत करावे लागणार आहे, असं या ठिकाणी मी नम्रपणे नमूद करतो आणि माझे दोन शब्द आवर्ते घेतो. आदरणीय बाबांना या ठिकाणी बोलायचे. बराच वेळ झाला आपण सर्व वाट पाहताय. पुढील मेळाव्यामध्ये निश्चितपणे सविस्तर चांद्यापासून बांद्यापर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व विषयावर आपल्याशी चर्चा करायची आहे. निश्चितपणे मी वेळ वाढवून आपल्याशी बोलणार आहे. आज या पदग्रहण आपण दिलेली जबाबदारी ताकदीने आम्ही स्वीकारलेली आहे आणि ताकदीने जिल्हा तुम्हाला पुढे जाताना दिसेल अशी या ठिकाणी खात्री देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.